नमस्कार प्रेक्षकांनो, आजचा भाग खूपच गंभीर, तणावपूर्ण आणि अनेक प्रश्न निर्माण करणारा आहे. भागाची सुरुवात हर्षवर्धनच्या एका धक्कादायक निर्णयाने होते. तो पद्माला स्पष्ट सांगतो की आता तिने त्याच्या परवानगीशिवाय कुठेही बाहेर जायचं नाही आणि बंटीला घेऊन याच घरात राहायला यायचं आहे. हा निर्णय ऐकून घरात सगळे स्तब्ध होतात. पद्मा स्वतः गोंधळून जाते, कारण बंटीची शाळा, घरातील जबाबदाऱ्या आणि तिची स्वतःची परिस्थिती सगळं अचानक बदलून टाकलं जातं. विजया याला ठाम विरोध करते. ती हर्षवर्धनला समजवण्याचा प्रयत्न करते की पद्मावर जबरदस्ती करणं योग्य नाही, पण हर्षवर्धन संतापतो आणि उलट विजयालाच गप्प बसवतो. इतकंच नाही तर तो पद्माचा मोबाईल काढून घेतो आणि स्पष्ट सांगतो की जोपर्यंत तो परवानगी देत नाही तोपर्यंत पद्माने कोणाशीही संपर्क साधायचा नाही. यामुळे घरातल्या सगळ्या बायकांना मनात भीती आणि संशय निर्माण होतो. हे सगळं का केलं जाते? हर्षवर्धन नेमकं काय लपवत आहे? हे प्रश्न सगळ्यांच्या मनात घोळू लागतात. इकडे शौर्य शांत असतो, पण त्याला सगळं समजलेलं असतं. हर्षवर्धनचा निर्णय अचानक नाही, तर त्यामागे मोठं कारण आहे, हे शौर्याला माहीत झालेलं आहे. दुसरीकडे पोलीस तपास वेगात करताना दिसतात. इन्स्पेक्टर हळबुट्टे यांनी यांची टीम विक्रांत शिर्केच्या मागावर लावलेली असते. मिळालेल्या माहितीनुसार विक्रांत गोव्याच्या दिशेने निघालेला असतो. याचवेळी विक्रांतचे दोन मित्र पोलिसांच्या ताब्यात सापडतात. चौकशीदरम्यान ते बोलायला टाळाटाळ करतात, पण पोलिसांचा दबाव वाढत जातो आणि केस आता फास्ट ट्रॅकवर जात असल्याचं स्पष्ट होतं. इकडे घरात पद्मावरचा मानसिक ताण वाढत जातो. सततचा दबाव, भीती आणि अस्वस्थतेमुळे किचनमध्ये काम करत असताना तिला अचानक चक्कर येते. सगळे घाबरतात. शौर्य तिला सावरतो आणि तात्काळ हॉस्पिटलला घेऊन जातो. या प्रसंगानंतर पद्माची तब्येत फक्त शरीरच नाही तर मानसिकदृष्ट्याही खालावलेली दिसते. हॉस्पिटलमध्ये जात असताना पद्मा शौर्याचा मोबाईल वापरते आणि ऊर्जाशी संपर्क साधते. दोघींमध्ये संवाद होतो, पण एक महत्त्वाचं सत्य अजूनही लपलेलं असतं. ऊर्जाला अजूनही माहीत नाही की शौर्य हा हर्षवर्धन जहागीरदारचा मुलगा आहे. शौर्य जाणीवपूर्वक हे सत्य लपवतो, कारण त्याला भीती असते की हे कळाल्यावर ऊर्जा त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही. इकडे अर्पितालाही मोठा धक्का बसतो, कारण विक्रांतचे मित्र अडचणीत आलेले असतात आणि विक्रांत स्वतः पळून जाण्याच्या प्रयत्नात असतो. पुढील भागात ऊर्जाचे प्रश्न, शौर्यची शांत भूमिका आणि हर्षवर्धनचा खरा डाव हळूहळू उघड उघड होताना दिसणार आहे. हे सगळं पाहता पुढचा भाग आणखी सस्पेन्सने भरलेला असणार आहे मित्रांनो, जिथे एक सत्य अनेक नात्यांची परीक्षा घेणार आहे. हे चॅनलचा एपिसोड तुम्ही जर पाहिला असेल, तुम्हाला जर रिव्ह्यू आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चॅनल नवीन आहे, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.